हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर <laughs> आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आई ओवी, तुम्ही काय दाखवणार आहे आज? आपण काय आणलंय?
ए फिश.
फिश ना कुठून आणलंय?
बॅरलमधून.
कुठे सापडलं आपल्याला?
बॅरल पाईपच्या तातमधून निघलं बॅरलमध्ये.
हा, पाणी आलं आणि पाण्यातून पाईपातून बाहेर आला आहे ना. ओवी छान छान आहे का? तुला आवडला? तुला काय नाव ठेवणार आहे फिशचं?
बॉली.
काय?
बॉलीचे फिश.
बाहुलीचं फिश? हो.
Gold fish.
तू काय ठेवणार?
Gold fish.
Gold fish. तू काय ठेवणार?
बॉलीचे फिश.
होय, अजून
अजून काय आहे?
काय नाही?
मी आता
तू काय काय ठेवणार?
आमचे फिश बघ.
हां सांगा पटापटा बोला, इकडं इकडं बघून.
बाबा, आमचा फिश.
अजून
आजी, आमचा फिश बघ.
काय आहे त्याच्यात?
फिश.
कुठे? हां, ए सांग सांग, खाली ठेव खाली ठेव खाली ठेव.
बघ. अरे
मार.
बोल बोल ए बोला.
बोलतो का फिश तुझ्यासोबत?
आ बोल.
नाही बोलत?
ए बोल बोल.
ए तसं नाही, मारायचं नाही त्याला, मारायचं नाही.
ए बोला बोल. हॅलो बोला. ती बोलली, ती मी नाही, ती बोलली. ए बोल बोल बोला.
घाबरते बाबू ते.
का?
हाय म्हणते, हाय म्हण.
हाय.
करते का हाय? करते का तुला?
अरे रे टोपी मी ते घालत होती.
हात नाही लावायचा, सारखा हात नाही लावायचा.
मध्ये घालत होती.
हम्म, राहू दे राहू दे.
काना
चल आता त्याला मग झोपू दे, तर आपण आहे ना ठेवून देऊ त्याला, झोपू दे थोडा वेळ, झोपू दे. हा मग
नको नको. त्याला दाखवतो.
झाकून नाही ठेवायचं, श्वास कसं घेणार? झाकण नाही लावायचं त्याला. ओवी, झाकण नसतं लावायचं, झाकण नाही लावायचं.
तो
अरे तू अजिबात ऐकत नाही, मी सोडून देते मग जाऊन. तू ऐकत नाही म्हटलं, मी सोडून देते जाऊन. अगं ओवी, झाकण लावल्यावर कसं होणार? बरं राहू दे राहू दे, झाकण लावून ठेवून देऊ आपण लांब. हां हां बरं, खुर्ची खाली ठेवते. हा, आणि काय करायचंय? कसं झोपतं?
आजी
असं झोपणार डोळे बंद करून? बर.
मम्मा ते घालत होते.
आणि त्याला हात नाही लावायचा. हात लावल्यावर काय होतं?
काय?
काय होईन त्याला?
बोली.
मरून ना? कसं मरून जाईन?
मम्मा मी तुझी.
हे तू नको, तू पाणी सांडवशील ते मरून जाईन मग. बाय बाय कर, बाय बाय. इकडे बघ, बाय बाय कर.
बाय.
इकडे इकडे मला कर.
बाय.
आमच्या फिश आवडल्यावर कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.
Bye bye.